नमस्कार मंडळी, माझ्या किचनमध्ये म्हणजे चैत्राज् किचनमध्ये सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. सर्वांना रक्षाबंधनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. बऱ्याच जणांनी मला असं सांगितलं की उकडीच्या मोदकाची रेसिपी शेअर करा. तर आज रक्षाबंधनाचं औचित्य साधून आणि आता लवकरच गणपती बाप्पा सगळ्यांच्या घरी विराजमान होणार आहेत, तर त्यासाठी मी तुम्हाला आज ही उकडीच्या मोदकाची रेसिपी शेअर करत आहे. सारण बनवण्याकरता मी एक मोठा नारळ घेतलेला आहे. वाटीच्या मापाने म्हणाल तर 2 वाटी हा नारळाचा चव आहे. कढईत मी 2 टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये हा नारळाचा चव घालायचा आहे. एका वाटी नारळाच्या चवाला अर्धा वाटी गूळ हे प्रमाण घेतलेलं आहे. तर त्यामुळे इथे मी 2 वाटी नारळाचा चव घेतला आहे, तर त्याला 1 वाटी मी गूळ घेतलेला आहे. गूळ आता विरघळलेला आहे. याच्यामध्ये त्यानंतर मी 1 चमचा वेलची पावडर घातलेली आहे आणि थोडेसे काजूचे तुकडे घातलेले आहेत. सगळ्यात शेवटी याच्यामध्ये मी थोड्याशा केशराच्या काड्या घातलेल्या आहेत. सगळं छान मिक्स करून घेतलेलं आहे. आपलं मोदकाचं सारण तयार झालेलं आहे. तर आता मी गॅस बंद करून घेते आणि हे सारण आपल्याला पूर्ण थंड करून घ्यायचं आहे. मोदकाचं सारण थंड होईपर्यंत आपण आता त्याची उकड काढून घेऊया. तर त्याकरता इथे मी 2 वाटी भरून तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. इथे मी 4 वाटी पाणी उकळवायला ठेवलेलं आहे. 1 वाटी पिठाला 2 वाटी पाणी हे प्रमाण घेतलेलं आहे. तसेच त्याच्यामध्ये आता मी 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. 2 वाटी पाण्याला अर्धा चमचा साजूक तूप हे माप घेतले, त्यामुळे मी इथे 1 चमचा साजूक तूप घातलेलं आहे. तसेच अर्धा चमचा मीठ घालायचं आहे. आणि आता याच्यामध्ये मी दूध घालत आहे. तर 4 चमचे मी दूध घेतलेलं आहे आणि ते याच्यात घालत आहे. दुधाने मोदक छान मऊ आणि मस्त असे बनतात, त्यामुळे मी कायम याच्यामध्ये दूध घालते. आणि आता हे पाणी आपल्याला उकळवून घ्यायचं आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे, तर त्याच्यामध्ये आता हे पीठ घालायचं आहे. मोदकाचं पीठ हे मी घरीच बनवलेलं आहे. अर्धा किलो इंद्रायणी आणि अर्धा किलो आंबेमोहर तांदूळ हे आणलेले आहेत मी आणि ते स्वच्छ धुवून ते वाळवून घेतलेले आहेत आणि मग त्याचं पीठ दळून आणलेलं आहे. तर ते हे पीठ आपण वापरत आहोत. आता हे सगळं पीठ मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि उलटण्याच्या मागच्या बाजूने हे छान मिक्स होतं म्हणून त्याने मिक्स करून घेतलेलं आहे. आणि आता गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि याच्यावर झाकण ठेवून याला 10 मिनटं तसंच ठेवून द्यायचं आहे आणि मग नंतर पीठ मळून घ्यायचं आहे.
10 मिनटं होऊन गेलेले आहेत आणि मी पीठ आता परातीत काढून घेतलेलं आहे. हे पीठ थोडं कोमट असतानाच मळून घ्यायचं आहे. तर आता पाण्याचा हात लावून हे छान मळून घ्यायचं आहे. जितकं हे पीठ तुम्ही छान मळाल ना तितके याचे मोदक छान मऊ लुसलुशीत होतील. तर आता याला मी थोडंसं तुपाचा हात लावलेला आहे आणि परत एकदा हे छान मळून घेत आहे. हे बघा, ही उकड छान मळून झालेली आहे. तर माझी आई कायम सांगायची की मळलेल्या उकडीतला थोडासा गोळा आपण हातावर घ्यायचा आणि तो दाबून बघायचा. दाबून बघितल्यावर तो जर हाताला चिकटला नाही तर उकड छान झालेली आहे आणि त्याचे मोदक छानच बनणार असं ती म्हणायची. उकड छान मळून झाल्यानंतर त्याचे एक समान मी गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आता हे झाकून ठेवायचे आहेत जेणेकरून हे वाळू नयेत आणि मोदक तडतडीत बनू नयेत. आणि एक एक असा गोळा काढून आपण मोदक बनवायचा आहे जेणेकरून मोदक छान मऊ राहतील. मोदकाचं सारणसुद्धा आता थंड झालेलं आहे, तर मोदक बनवायला घेऊयात. तसा मोदकाचा गोळा मी हातावर घेतलेला आहे, त्याला थोडं थोडं पाणी लावत अशी खोलगट वाटी बनवायची आहे आणि जेवढी तुम्हाला ही वाटी पातळ बनवता येईल तेवढी बनवून घ्यायची आहे. अशी खोलगट वाटी तयार झाल्यानंतर आपल्या हाताचं पहिलं बोट आणि अंगठा याच्या साहाय्याने त्याला असे चिमटे पाडायचेत आणि छान कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. जेवढ्या तुम्ही जास्त कळ्या पाडाल तेवढा तो मोदक छान सुबक होईल. तर आता अशा कळ्या पाडून झाल्यानंतर याच्यामध्ये सारण भरायचं आहे. आता याच्यामध्ये मी सारण भरलेलं आहे आणि दुसऱ्या हाताने अशा त्याच्या ज्या सगळ्या पाडलेल्या कळ्या आहेत त्या छान जुळवून घ्यायच्या आहेत आणि अशा प्रकारे मोदक बनवून घ्यायचा आहे. मोदक स्टीमिंगला तुम्ही 2 ते 3 प्रकारे स्टीम करू शकता. एक तर इडली पात्रामध्ये ठेवू शकता, केळीच्या पानावर किंवा मस्त हळदीच्या पानावर ठेवू शकता, नाहीतर मऊ असा कापडावर सुद्धा तुम्ही स्टीमिंगला ठेवू शकता. तर आता मी तुम्हाला हे इडली पात्रामध्ये स्टीमिंगला कसं ठेवायचं ते दाखवत आहे. तर इडली पात्राला खालनं मी तूप लावलेलं आहे आणि मोदक थोडेसे पाण्यात बुडवून ते आता याच्यामध्ये स्टीमिंगला ठेवायचे आहेत. त्यानंतर मोदकाला मी केशराच्या काड्या लावलेल्या आहेत आणि आता मोदक स्टीमिंगला ठेवायचे आहेत. साधारण 10 ते 15 मिनिटात मोदक तयार होतील.
हे बघा, मस्त गरमागरम मऊ लुसलुशीत असे हे उकडीचे मोदक तयार झालेले आहे. त्याच्यावरनं मस्त आता साजूक तूप सोडलेलं आहे मी. आता मी तुम्हाला एक मोदक दाखवते बघा, किती मऊ आणि छान लुसलुशीत झालेला आहे. आत्ता ही जी तुम्हाला मी रेसिपी शेअर केलेली आहे ही रेसिपी माझ्या आईने मला सांगितलेली रेसिपी आहे. आईने हे मला मोदक कसे बनवायचे हे शिकवलेले आहेत. गेली 30 ते 40 वर्ष माझी आई मोदकाच्या ऑर्डरी घेत होती, तर तिने सांगितलेलं हे प्रमाण आहे. तेव्हा तुम्ही या प्रमाणाने हे मोदक नक्की करून बघा. धन्यवाद. Bye bye.